नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. छाननी लिपिक व मुख्यालय सहाय्यक एसीबीच्या जाळ्यात. भूमी अभिलेख कार्यालयावर एसीबीची मोठी कारवाई. पंधरा हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. जुन्या पत्रावरून मोजणी करण्यासाठी लाच मागितल्याप्रकरणी भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रचलेल्या सापळ्यात भूमी अभिलेख कार्यालयातील छाननी लिपिक व मुख्यालय सहाय्यकास पंधरा हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आल्याची घटना आज सत्तावीस सप्टेंबर रोजी भंडारा जिल्ह्यात साकोली भूमी अभिलेख कार्यालयात घडली. छाननी लिपिक प्रवीण फुलचंद गिरपुंजे वय तेहतीस वर्षे, मुख्यालय सहाय्यक राहुल गुलाबराव ब्रह्मपुरीकर वय त्रेचाळीस वर्ष अशी या दोन आरोपितांची नावे असून या दोन्ही आरोपी कर्मचाऱ्यांना साकोली पोलीस ठाण्यात नेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. सायंकाळपर्यंत साकोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दोन हजार चोवीस मधील ही आठवी सापळा कारवाई आहे. तक्रारदाराची साकोली तालुक्यातील जांभडी येथे भूमपान क्रमांक तीनशे सत्याहत्तर मध्ये शून्य पॉईंट एकावन्न हेक्टर शेती आहे. ही शेती निवासी प्रयोजनाकरिता व टीपीकरिता तक्रारकर्त्याने एकोणतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी भंडारा येथील नगर रचनाकार यांच्याकडे अर्ज केला होता. भंडारा नगर रचना कार्यालय यांनी तक्रारदार यांच्या अर्जावर कारवाई करून पुढील कारवाईकरिता तहसीलदार साकोली व उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय साकोली यांच्याकडे पाठविले होते. तक्रारदाराने सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साकोली भूमी अभिलेख कार्यालय साकोली येथे नकाशाच्या मोजणीसाठी अर्ज केला होता. त्या अनुषंगाने तक्रारदार सतरा सप्टेंबर रोजी साकोली भूमी अभिलेख कार्यालयात गेले व छाननी लिपिक गिरेपुंजे यांना भेटून भंडारा नगर रचनाकार यांनी केलेल्या शिफारशीप्रमाणे प्लॉटची मोजणी करण्याबाबत विचारणा केली असता नगर रचनाकार यांचे पत्र जुने आहे, ते चालणार नाही असे सांगितले व नवीन पत्र आणावे लागेल असे तक्रारदारास बोलले. तक्रारदार यांनी आरोपीस मोजणी करून देण्याची पुन्हा विनंती केली असता छाननी लिपिक व मुख्यालय सहाय्यक यांनी एकमेकांशी चर्चा करून तक्रारदाराकडे वीस हजार रुपयांची मागणी केली. तक्रारदाराची लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्यामुळे त्याने पंचवीस सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग भंडारा यांच्याकडे तक्रार केली. सव्वीस सप्टेंबर रोजी पडताळणी केली असता तडजोडणीअंती पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाल्याने शुक्रवारी सापळा रचून पंचासमक्ष पंधरा हजाराची लाच घेताना छाननी लिपिक प्रवीण फुलचंद गिरेपुंजे व मुख्यालय सहाय्यक राहुल गुलाबराव ब्रह्मपुरीकर यांना रंगेहात पकडण्यात आले.
सापडा कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक दिगंबर प्रधान, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन कदम, संजय पुरंदरे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अरुण कुमार लोहार, पोलीस निरीक्षक अमित डहारे, पोलीस उपनिरीक्षक संजय कुंजरकर, पोलीस हवालदार मिथुन चांदेवार, पोलीस नायक अतुल मेश्राम, अंकुश गाडवे, नरेंद्र लोखंडे, पोलीस शिपाई राजकुमार लेंडे, लपेंद्र मेश्राम, चेतन पोटे, मयूर शिंगंजुळे, विष्णू वरठी, चालक पोलीस शिपाई राहुल राऊत, महिला पोलीस शिपाई अभिलाषा गजभिये यांनी सापडा कारवाई केली. वृत्त लिहेपर्यंत साकोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दोन हजार चोवीस मधील ही आठवी सापडा कारवाई आहे. या कारवाईनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे आवाहन करण्यात आले आहे. कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसम, एजंट यांनी कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करीत असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग भंडारा यांच्याशी संपर्क साधावा. दूरध्वनी क्रमांक शून्य एकाहत्तर चौऱ्याऐंशी पंचवीस सव्वीस एकसष्ट तसेच टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.